रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि तुम्ही जायचे आज असं काय घडलं की ते एकटे त्या ठिकाणी गेले आणि तुम्ही सोबत हे बघा माझ्या माहितीनुसार आरतीसाठी बोलवणं होतं आणि ते आरती करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी गेलेले होते सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे का आज महायुतीच्या ज्या उर्वरित जागा आहे त्यांचं वाटप म्हणजे त्यांच्या जागेंचं वाटप हे महत्वाचं पार्ट आहे त्यामधला तो निर्णय अगोदर होईल आणि त्यानंतर ज्या त्या पक्षाचे पक्षप्रमुख असतील अध्यक्ष असतील जसं आमचा शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब नाशिकच्या जागेचा शिवसेनेला जर सुटली तर त्याचा सर्वस्वी अधिकार हा साहेबांनाच असणार आहे ते काय कोणाच्या सांगण्यावरून थोडी दुसऱ्याला उमेदवार देणार परंतु अजयबरोबरच त्यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाली नेमकं काय प्रकरण ते आज आज ते गेले माझ्या माहितीनुसार मी त्यांच्याशी संपर्क साधला असता त्या आरतीसाठी गेले त्यांनी सांगितलं मी आरतीसाठी मला बोलवणं होतं आणि मी आरतीसाठी त्या ठिकाणी मला असं वाटतं का निश्चित सर्वच जण सर्व आमचे पदाधिकारी असतील सर्वजण या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारासाठी आम्ही महायुतीच्या का उमेदवाराचं काम करणार आहोत चर्चा यापूर्वी पण झालेली आहे आणि निश्चित वरिष्ठ पातळीवर जे जा सर्व महायुतीचे निर्णय नेते सर्व हा निर्णय घेतील म्हणून बाहेर तुमचा स्वतःचा नाही परंतु आपण वरिष्ठ नेते जे काही भेटतील त्यांना हेच सांगणार आहे का महा महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार त्या ठिकाणी जाहीर झाले आणि म्हणून महायुतीचे देखील लवकरात लवकर हीच विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत उमेदवारी उमेदवारी लेट होती याच्यामुळे काय परिणाम होतो किंवा काय फटका बसत नाही याच्यामुळे निश्चितच काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फरक पडतोच कारण दुसरे समोरचे विरोधी उमेदवार त्यांनी सगळीकडे प्रचार प्रसार सुरू केला आणि अनेक लोक त्यांना जॉईंट होत असतात समोर उमेदवार नसतो आणि म्हणून नंतर सर्वच मंडळींना पुन्हा परतन काही प्रमाणात अवघड गोष्ट होऊन जाते आणि मग अवघड गोष्ट होती त्यामुळं मला असं वाटतं लवकरात लवकर जाहीर होणं यासाठी आम्ही विनंती करतो राष्ट्रवादी पण नाही आमचं हेच सांगण्यास सा, वरिष्ठ नेत्यांना लवकरात लवकर निर्णय उमेदवारी म्हणजे काही उर्वरित उमेदवार आहेत आणि त्याच्या घोषणा जर लवकर झाल्या तर निश्चित सर्वांनाच आज महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार त्या ठिकाणी जाहीर झाले त्या या संदर्भामध्ये लवकरात लवकर निर्णय घेण्याच्यासाठी त्या ठिकाणी विनंती करणार आहोत तर तुम्ही साहेबांची भेट घेणार ठीक आहे सी एम किंवा वरिष्ठ नेते आता जी भेटतील त्यांना सांगू अजय बोरुस देखील आज मुंबईमध्ये गेलेले आहेत आता त्यांनी आता सांगितलं ना मुंबईला तुमच्या सर्व पत्रकारांना सांगितलेला आम्ही बुरुशिनच्या उमेदवारी साठी आग्रह आहोत परंतु कालपर्यंत